आणि या निवडणुकीनंतर संविधान राहणार की नाही, या देशाची असणारी संसदीय लोकशाही राहणार की नाही, हा प्रश्न जनतेपुढे आहे. आणि त्याच्यामुळे मोदी त्याच्या सत्तेत तिसऱ्या वेळेला जर आलेत तर या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून जेवढं काही पब्लिक सेक्टर सार सार्वजनिक उपक्रम निर्माण झालेत ते सर्व नफ्यात असणारे सुद्धा ते खाजगीकरण करतील. परंतु त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये भावना आहे की जर आपण यावेळेला मतदान करताना चुकलो तर या देशामध्ये पुन्हा ते भाजपला मत जाण्यासारखं होईल, म्हणून आपण बळवंत वानखडे यांनाच मतदान हे केलं पाहिजे.
खासदार निवडून आणले तर आपल्याला संविधान बदलायचं, हे लाईव्ह शो मध्ये बोलतात. एवढी हिंमत कशी काय म- यांची होतं, एवढा कसा काय यांना सत्तेचा माज आहे की डायरेक्ट म्हणतात की अ, संविधान बदलायचं आहे म्हणून. म्हणजे आमचा हा बहुजन समाज यांच्या डोळ्यामध्ये आमच्या समाजाची, आमच्या बहुजन समाजाची प्रगती जी होऊन राहिली आहे यांच्या डोळ्यामध्ये काट्यासारखी सलते का?
त्यामुळे या मतदारसंघामध्ये जो खरोखर एस सी आहे त्या एस सीवर अन्याय झाला आहे. तर हे येथील जे एस सी आहे, बहुजन समाज आहे, सर्व लोकांच्या लक्षात आलं आहे. इथं एक वातावरण तयार आहे. नवनीत राणाला खूप त्यांच्या पक्षातले जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा ते नको आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकरी समाज, बहुजन समाज हा बळवंतभाऊ वानखडे यांच्या पाठीशी आहे आणि नवनीत राणाचे हार या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित.
आम्ही आहोत Amravati त. अमरावती लोकसभा निवडणूक, अनेक कार्यकर्त्यांशी भेटीगाठी होत आहेत, चर्चा होत आहे. लोकांचा कल कुणाकडे आहे, लोकांचं मतदान कुणाकडे आहे, इथले स्थानिक मुद्दे काय आहेत, जे राष्ट्रीय मुद्दे आहेत ते चालत आहेत की स्थानिक मुद्दे चालत आहेत, ह्या सगळ्या बाबींवर आपण बोलणार आहोत. आमच्यासोबत अ, अमरावती शहरातील शुद्ध नागरिक अ, या ठिकाणी. साहेब, आपलं स्वागत. यावेळेस जी निवडणूक आहे दोन हजार चोवीसची, ती असं म्हटलं जातं की फार महत्त्वाची निवडणुकी निवडणूक आहे. अमरावतीकरांचे मुद्दे काय आहेत, ते लोकल आहेत की राष्ट्रीय मुद्दे आहेत?
आधी दोन हजार चोवीसची निवडणूक जी आहे ती नेहमीप्रमाणे होणाऱ्या निवडणुकीपेक्षा वेगळी आहे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने भारतीय संविधानाचं जे सामाजिक न्यायाचं संविधान आहे त्या संविधानाची अत्यंत मोडतोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या निवडणुकीनंतर संविधान राहणार की नाही, या देशाची असणारी संसदीय लोकशाही राहणार की नाही, हा प्रश्न जनतेपुढे आहे. आणि त्याच्यामुळे मोदी त्याच्या सत्तेत तिसऱ्या वेळेला जर आलेत तर या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून जेवढं काही पब्लिक सेक्टर सार सार्वजनिक उपक्रम निर्माण झालेत ते सर्व नफ्यात असणारे सुद्धा ते खाजगीकरण करतील. त्यामुळे आरक्षणही जाईल, शिक्षणही जाईल आणि मागासवर्गीयांची जी प्रगती या या संविधानाच्या निमित्तानं आणि आरक्षणाच्या निमित्तानं झाली होती ती सर्व या निवडणुकीनंतर लयास जाऊ शकते. त्यामुळे या देशातील तमाम आंबेडकरवाद्यांनी बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी आपण मतदान करत असताना आ, इंडिया आघाडीच्या माध्यमातून काय केलं पाहिजे अशी माझी भावना आहे. आणि म्हणूनच Amravati त बळवंत वानखडे यांच्या बाजूनं सर्वच आंबेडकरी समुदाय हा एकवटलेला आहे. सर्व सामाजिक संघटना असो, विविध पक्ष असो, त्यांचे उमेदवार आहेत, परंतु त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये भावना आहे की जर आपण यावेळेला मतदान करताना चुकलो तर या देशामध्ये पुन्हा ते भाजपला मत जाण्यासारखं होईल, म्हणून आपण बळवंत वानखडे यांनाच मतदान हे केलं पाहिजे.
साहेब, आपणही चळवळीत काम करता आणि हा नारा लागला आहे की अब की बार चारसो पार, हे म्हटलं जात आहे की चारसो पार जर झालं तर त्यांचेच खासदार जे आहेत बहु बी जे पीचे ते म्हणतायत की चारशे पार आम्हाला करून द्या, आम्ही संविधान बदलू, आम्ही अनेक गोष्टी बदलू, आमचं जे सनातन धर्म आहे त्या धर्माला अनुसरून जे काही संविधान आहे त्याचं आम्ही अमेंडमेंट करू. तुम्हाला काय वाटतं, हे चारशे पार यावेळेस होतील?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. ज्या आपण मुद्दा उपस्थित केला की भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी यांनी चारशे पारचा नारा दिलेला आहे, हा चारशे पारचा नारा तर आम्हाला वाटते हा फ्लॉप आहे. फ्लॉप असा आहे की त्यांना पहिला शो त्यांचा हा फ्लॉप गेलेला आहे, कारण की या भारतामध्ये एक जी बहुजन विरोधी या भारतीय जनता पार्टीने ही लाट विरो उभी केलेली आहे. स आणि त्यांचे खासदार म्हणतात की आम्हाला चारशे पार जर करायचं असेल, चारशे पार जर तुम्ही खासदार निवडून आणले तर आपल्याला संविधान बदलायचं. हे लाईव्ह शोमध्ये बोलतात. एवढी हिंमत कशी काय यांची होतं, एवढा कसा काय यांना सत्तेचा माज आहे की डायरेक्ट म्हणतात की संविधान बदलायचं आहे म्हणून. म्हणजे आमचा हा बहुजन समाज यांच्या डोळ्यामध्ये आमच्या समाजाची, आमच्या बहुजन समाजाची प्रगती जी होऊन राहिली आहे यांच्या डोळ्यामध्ये काट्यासारखी सलते का, असा आम्हाला प्रश्न उपस्थित होतोय. या संविधान बाबासाहेबांनी आम्हाला आम्हालाच नाही तर या जमिनीवर राहणाऱ्या प्रत्येक घटकाला घटकापासून तर प्रत्येक समाजापर्यंत त्याला न्याय देण्याचं या संविधानाच्या माध्यमातून काम झालेलं आहे. झाडापासून झाडाला सुद्धा या संविधानामध्ये न्याय मिळालेला आहे, मनुष्याला तर मिळालेलाच आहे, झाड सुद्धा या संविधानापासून वंचित राहिलेलं नाही आहे. आणि हे नालायक सरकार म्हणते हे अपयशी अपयशी सरकार म्हणते की आम्हाला संविधान बदलायचं आहे म्हणून आम्ही म्हणून याकरिता आमच्या अमरावती जिल्ह्यातील बहु संपूर्ण ज आंबेडकरी समाजानेच तर नाही तर संपूर्ण समाजाने, बहुजन समाजाने, बारा बलुतेदार समाजाने असा निर्णय घेतलेला आहे की बळवंतजी वानखडे हे जे तळागाळातून ग्रामपंचायत सदस्यापासून तर आमदार जे इथपर्यंत झालेलं आहे त्यांना आपल्याला संसदेमध्ये पाठवून जो दहा वर्षापासून आमच्या अमरावती जिल्ह्याचा विकास हा रखडलेला आहे. फक्त आणि फक्त विकास म्हटलं म्हणजे या भाजप सरकारला आणि आमच्या याच्या आधीच्या नवनीतजी राणा यांना असं वाटतं की विकास म्हटलं म्हणजे शिवमहापुराण करणं, विकास म्हटलं म्हणजे एखाद्या मुख्यमंत्र्याच्या घरासमोर हनुमान चालीसा म्हणणं, याला विकास म्हटला जाते. त्यांनी पूर्ण अमरावती जिल्ह्याची वाट लावलेली आहे. म्हणून आमचे आम्हीच अमरा आंबेडकरी जनतेनेच नाही तर पुऱ्या अमरावती शहरांनी, पुऱ्या अमरावती वासियांनी असं ठरवलं आहे की एक बळवंतरावजी वानखडे यांना निवडून आणून संसदेमध्ये पाठवण्यात यावं.
साहेब, जात प्रमाणपत्रावरून नवनीत राणा यांचं जो आहे ते कोर्टात सुरू होतं आणि कोर्टाने त्यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलं. एक समाजात भूमिका आहे की जरी कोर्टाने जात प्रमाणपत्र वैध ठरवलं असेल तरी नवनीत राणा ही शेड्यूल कास्ट नाही आणि आमच्या एका माणसाची जागा ही नवनीत राणा चुकीचं प्रमाणपत्र देऊन तिने लाटून घेतली आहे, आमच्या शेड्यूल कास्ट समाजाचं नुकसान केलं आहे. या मताशी किती तुम्ही सहमत आहात?
या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत, कारण कोर्टासमोर जे काही तिने पुरावे सादर केले असतील ते सगळे बनावट पुरावे सादर केले आहे आणि त्या बनावट पुराव्याच्या आधारावरच कोर्टाने तो निर्णय दिला आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये जो खरोखर एस सी आहे त्या एस सीवर अन्याय झाला आहे. तर हे येथील जे एस सी आहे, बहुजन समाज आहे, सर्व लोकांच्या लक्षात आलं आहे. इथं एक वातावरण तयार आहे. नवनीत राणाला खुद त्यांच्या पक्षातले जे पदाधिकारी आहेत त्यांनासुद्धा ते नको आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकरी समाज, बहुजन समाज हा बळवंतभाऊ वानखडे यांच्या पाठीशी आहे आणि नवनीत राणाचे हार या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित.
सर, मी पुन्हा आपल्याकडे येईल.
संविधानाचा प्रश्न विचारा मला, हा पुन्हा रिपीट रिपीट यांचा यांना विचारलेला.
बिलकुल तुमच्याकडे तुमच्याकडे येतोच आहे. या ठिकाणी ज्याप्रमाणे आपण बघितलं की साहेबही बोलले साहेबही बोलले की हनुमान चालिसाचं पठण करण्यात आलं, रामललाच्या वेळेस मोठं जलसे करण्यात आले आणि मी किती कट्टर हिंदू आहे हे सांगण्याचा प्रयत्न नवनीत राणा यांनी केला. इथला हा जो प्रबुद्ध हिंदू समाज आहे, जो संविधानाला मानतो, जो असा म्हणतो की स्वतंत्र राहिली पाहिजे समता, हा जो प्रबुद्ध असलेला हिंदू समाज आहे तो किती नवनीत राणाला स्वीकारणार आहे?
पहिल्यांदा तुम्ही मनीषजी साठे यांना जो प्रश्न विचारला संविधानाच्या संदर्भातला चारशे पार आणि संविधान बदलण्याच्या संदर्भात, तर मी त्याचा पहिले उत्तर देतो आणि त्यानंतर दुसऱ्या याला देतो, तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतो.
चारशे पार त्यांना कायसाठी पाहिजे आहे? संविधान बदलवण्यासाठी, अशी उघडपणे हेगडेसारखा व्यक्ती बोलतो आहे. आणि आता मोदी म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर आले स्वतः तरी संविधान बदलवता येणार नाही.
स्वतः
आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे काय म्हणतात, जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत हे संविधान आहे. संविधान बदलवणं म्हणजे नेमकं काय? त्यांना संविधान बदलवणं म्हणजे काय? तीन गोष्टी त्यांना मुख्यतः करायच्या आहेत. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्थचिंतनातून पंडित जवाहरलाल नेहरूंनी पहिली इंडस्ट्रीयल पॉलिसी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे आंबेडकरांच्या हयातीत आणून जे सरकार देशाच्या सरकारी उद्योग निर्माण केलेत, ज्याच्यातून रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण झाला, तो रोजगार पब्लिक सेक्टरमधला रोजगार यांना घालवायचा आहे. पहिला पार्ट, ज्यामध्ये जवळपास प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन कोटीच्या दरम्यान पब्लिक सेक्टरमध्ये आहे रोजगार आहे. या देशामध्ये तुमच्या घरी येणारा गॅस तुम्ही इंडियनचा वापरा, भारतचा वापरा किंवा एच पीचा वापरा, सरकारी आहे. तुम्ही चालवणारी गाडी ती पेट्रोलची असो की डिझेलची असो, ती गाडी सरकारची आहे. तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये चालता, रेल्वे असो का एअरपोर्ट असो की बस असो का काही असो, कोणाची आहे? सरकारच्या मालकीची आहे. तुमच्या घरी येणारी वीज ही पॉवर ग्रीडची आहे, सेंट्रल पॉवर ग्रीडची आहे, एम एस सी बीची आहे, सरकारची आहे. त्या देशातील खाणी सरकारची आहे. हा एवढं मोठं सेक्टर हे बाबासाहेबांच्या अर्थचिंतनातून निर्माण झालं आणि त्याचा परिणाम हा आहे का त्याच्यात रोजगार निर्माण झाला आणि ती एक राष्ट्राची संपत्ती आहे. आता मोदींचं संविधान बदलवण्याच्या संदर्भातलं जे वक्तव्य आहे त्यातला पहिला मारा कोणावर होणार होत असेल तो खाजगीकरणाच्या निमित्तानं जे उद्योग फायद्यात आहेत, ज्या उद्योगाचे तुम्ही मी शंभर टक्के भागीदार आहोत. आपण मतदान करताना कधी विचार केला का का ह्या जे सरकार आहे हे माझे कंपनीचे सी ई ओ आहेत किंवा डायरेक्टर आहेत, त्या पद्धतीने त्याला आपण मतदान करत नाही. त्यांना जात धर्म पंथ हे करत यानुसार करतो. एक एक मंत्रालय म्हणजे एक कॉर्पोरेट घराणा आहे साहेब. अनेक देशातील लोक, अनेक देशातील अनेकांना वाटतं अदानी आणि अंबानी हे खूप मोठे कॉर्पोरेट आहे. नाही, या देशाचं सरकार सर्वात मोठं कॉर्पोरेट आहे आणि ते रोजगार देणारं सरकार होतं. आता मोदी सरकार यांना हे संपवायचं आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्यांना या देशातून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे मोठं जे शस्त्र होतं ज्याच्यामुळे आपली उन्नती झाली ते म्हणजे शिक्षण. आता या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये त्यांना तुम्हाला शिक्षणही द्यायचं नाही, तुम्हाला नोकऱ्यासुद्धा द्यायच्या नाही, कारण का हा एन ई पी आहे, N E P twenty twenty याला जर उलटं केलं त्याचा पेन होतो. हा एन ई पीचा पेन हा बिनशाहीचा आहे, याच्यातून काहीच निर्माण होणार नाही. जे ते म्हणतात ना की आम्हाला स्किल बेस्ड एज्युकेशन पाहिजे आहे, हा प्रयोग महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार सालाच्या दरम्यान काय आलं, दोनच्या आधी बहुतेक एम सी बी सी आलं. एम सी बी सी काय होतं, आठवी ते बारावीपर्यंत स्किल एज्युकेशन देणे. काय झालं त्याचं, हा प्रयोग फेल झालेला आहे.
फेल झालं.
हा नव्या याच्यामध्ये त्यांनी एन व्हीमध्ये टाकला, परंतु त्याच्यातून काही साध्य होणार नाही आहे, कोणालाच एज्युकेशन मिळणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या पब्लिक सेक्टरमधल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या सर्व संपणार आहे. आणि त्याच्यामुळे हे दोन पार्ट झाले. त्यानंतर तिसरा पार्ट आहे, हे सातत्यानं म्हणतात सनातन धर्माची भाषा करतात. आता पहिले नव्हते करत, आता ती सनातन धर्माची भाषा मोठ्या प्रमाणात करतात. सनातन धर्म की जय फडणवीस भाषणामधून बोलतात. तर हा जो सनातन धर्म आणू पाहत आहेत जे हिंदू राष्ट्र घोषित करण्याच्या निमित्ताने, तर त्यांना काय करायचं, या देशातलं जे सेक्युलर संविधान आहे त्या त्यांना सेक्युलर ठेवायचं नाही आहे. सिंगल धर्माचं अस्तित्व राहील या पद्धतीचं संविधान असावं, म्हणजे संविधान बदलणे झाले. त्याच्यामुळे काय नवं संविधान आणा, नवी नवी संविधान सभा बनवा वगैरे वगैरे नाही, आहे त्या ह्याच्यातच. आणि त्याचं एक मो छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्या देशामध्ये इंडियन पिनल कोड, त्यानंतर त्याच्यानंतर ते एव्हिडन्स ॲक्ट हे त्यांनी बदलवले.
हम्म हम्म सिव्हिल कोड
त्यावेळे काय झालं, तीन कायदे बदलवताना काय झालं, संसद जी बसते ती लोकशाही शासन पद्धतीतली आहे आणि डेमोक्रेसी मीन्स ए डायलॉग, चर्चा ही झाली पाहिजे संसदेमध्ये. यांनी काय केलं का, जेव्हा हे तिन्ही कायदे आले तेव्हा वन स्ट्रोकमध्ये एकशे सहा सदस्यांना एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये त्यांनी निलंबित करून केलं.
बाहेर केला, संसदेच्या बाहेर.
म्हणजेच काय केलं की विरोधकांचा आवाजच नाही आणि त्यांनी कायदे पारित केले. इतके महत्त्वाचे, कारण की जे एक जुलैपासून अमेंडमेंट होणार आहे हे तुमच्या आणि आमच्या अहिताचे आहेत, हिताचे नाही आहेत.
बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि त्यामुळे आपल्याला या देशातून पहिले यांना हद्दपार करायचा आहे आणि ते जर करू शकलो नाही तर आपण आंबेडकरांशी द्रोह करतो. Amravati मधे आंबेडकर घराण्याच्या नाव आम आम्हाला खूप, आम्ही याच्या अशात आहोत की आम्हाला आम्हाला म्हटलं जातं की तुम्ही आंबेडकर घराण्याला मानत नाही आहे, परंतु हे लोकसभेचं कोळं पाच ते सहा लाखाचं असते साहेब.
बरोबर आहे.
पाच ते सहा लाख मतदान असतील तर तुम्ही निवडून येऊ शकता. बाळासाहेब आंबेडकर गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण करतात, त्यांना सुद्धा अडीच तीन लाखाच्या वर सिंगलमध्ये मतदान मिळालेलं नाही आहे. जेव्हा अलायन्समध्ये होते तेव्हाच ते दोन दोनदा निवडून आले, त्याच्याशिवाय नाही आले.
तेव्हा ते निवडून आले.
त्याच्यामुळे Amravati त आनंदराज लढून मतविभागणी करण्याचा प्रयत्न करून आमचा एक बौद्ध समाजाचा जो सामान्य कार्यकर्ता आहे, ते म्हणते घराणं चालत नाही काय, आम्ही म्हणतो का आंबेडकरी चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता तुम्हाला का चालू नाही, आणि तो जिंक जिंकतो आहे असं दिसतंय. म्हणून Amravati जिल्ह्यातला तमाम आंबेडकरवादी जो सुज्ञ आहे, ज्या माऊलीनं कधी बाबासाहेब आंबेडकरांना बघितलं नाही,
हम्म, हम्म.
तिच्या घरासमोर जर आंबेडकरांचं रक्त आलं तर तिला आम्हाला थांबवता येणार नाही. परंतु या जिल्ह्यातील मतदारसंघातील लोकांना माझं आव्हान आहे की तिला थांबवता येणार नसेल पण तो सुज्ञ आहे. या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी तुम्हाला बळवंत वानखडेचंच बटन या वेळेला आपण दाबलं तरच खऱ्या अर्थानं आपण आंबेडकर प्रेमी आहोत असं ठरेल.
तर घराणेशाहीच्या बाजूला न जात अ, जो कार्यकर्ता संविधानासाठी लढतो आहे, देशासाठी लढतो आहे आणि एक शेड्यूल कास्ट कॅटेगरीतील ही सीट आहे, ती उद्या राहणार की नाही याची काही गॅरंटी नाही. एक बौद्ध समाजातील हा तरुण आहे, अ, याला निवडून दिली पाहिजे अशीच अपेक्षा आणि आशा तमाम अमरावतीकरांची आहे. अ, साहेब, आपण जुळलात, अ, AWAAZ INDIA TV सोबत आपला वेळ दिलात, आपले फार फार धन्यवाद. आपण आहोत अमरावती लोकसभा, आपण बघत आहात AWAAZ INDIA TV.